हो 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 हो. राजा ललकारी अशी रे, हाकी दिली साद मला रे. ओ राजा ललकारी अशी रे, हाकी दिली साद मला रे. ओ राजा ललकारी अशी रे.
बाळा जमत तर सुट्टी घेऊन जाय घरी.
या आईचा बावळटा मग गाढवासारखा हाताला काय घालतो?
सर्वांना
दिली अरुळी सायंकाळी, दिली अरुळी सायंकाळी, काळीज फाटलं, माझ काळीज फाटलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं.
शांत नाही होणार, अजिबात होणार नाही.
शांत देवा. काय झालंय काय की?
भस्म घ्या, भस्म करून टाकीन तुमचं.
ए बस मध्ये बस मध्ये. हा.
पोरांनो, बाबाला भस्म लावताय का बाजरीचं पीठ खाऊ घालताय?
काय झालं बाबा?
काय झालं? माझी यात्रा भरता माझ्या सेवेसाठी इथं काय केलं रे?
शांतबाई, शांतबाई.
बघा, त्याच्यामुळे माझा
हे संत्रावाल्या, अरे बावळटा बाबा आहे तू.
हा
आई आणू का?
तुझं काय वेगळा ब्रँड आहे होय? बाबाला कुठेतरी लांब फिरायला न्या, बाबाची मिरवणूक काढा. आता बाबाचा आयाला बदली करून आणा.
आता आई बदलीवर आले रे ते बाबा.
बघा, हो
बाबा बिताडाला भोकाडता का?
नको सुई मोडन. मला जर शांत करायचं असेल मी सांगतो तसंच करा. आज रात्री 4 वाजता पाठ पाठ कोंबड्या वरडल्यावर आज पाठ 4 वाजता ह्या तमाशातल्या 10-12 पुरी आचारणी सहित नाही कधी पाठवून द्या.
4 वाजता
आओ.
उतर खाली, खाली उतर. राम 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 राम. मित्राच मित्र भेटे आणि मनात संशय फिटे. सगळ्यांचा आनंदात चाललंय. कसं काय तुमच्या बायका माझी पोरं,
आमच्या बायका तुझी पोरं,
माझी बायको वारल्यापासून माझी लहान लहान मुलं शिकाय कुणा करायची, माझ्या मुलाचं शिक्षण कोण बघतं, शाळेत कोण नेतं, घरला कोण आणतं, बायका कुणाच्या, पोरं.
आमच्या बायका, आमच्या बायका, आमच्या बायका तुझी.
अरे वाईट वाटून घेऊ नका, तुमच्या बायका माझ्या बापाच्या सुनासारख्या आहेत.
हाय हाय गेला का चुनी पडण्याचा हा.
आमच्या बायका तुझ्या बापाच्या सुनासारख्या कशी काय?
मी माझ्या बायकोला घेऊन तुमच्या घराला आलो आणि तुमचा म्हातारे दरवाजात असलं की मला कसं बोलवल, आणि माझ्या बायकोला माझ्या मनात काय कपट, मग तुम्ही तुमच्या बायका घेऊन आले आणि माझं म्हातारं दरवाजात असलं ते तुम्हाला कसं बोलवल, आणि तुमच्या बायकाच मी
बर या पोरा, या सुनबाई, अजिबात या पोरा, या सुनबाई.
आकडे करा. एका घरी गेलो होतो, काय याच्या बायकोचा बुंगला, काय म्हणते त्याला, तुझी बायको होती घरात, तिनं मला पाहिलं दारात, पाहिले बरोबर म्हणजे कोण दाजीबा आलाय वय, बघताय काय, चला की बंगल्याच्या पायऱ्या.
काय बंगलो हा
पाहिलं केलं त्याला पण गेला.
मग गेलो जरा बसलो, घरात कुणीच नाही, म्हणलं वहिनी जाऊ का? अहो म्हणजे जाऊ नका, आलाय ना जरासं करा जेवण खाणं.
तुझ्या माझं नाव घे.
वहिनीला म्हणलं तुम्ही स्वयंपाक करा, मी जरा लुंडाकतो.
बर
इतक्यात मला झोप लागली. तासाभरात वहिनीनं स्वयंपाक केला, लागली हाका मारायला, दाजीबा उठा, दाजीबा उठा, दाजीबा उठा.
बर
आणि मी कुठं उठतोय, वहिनीनं हलवलं आणि उठवलं, अंगाला धरून हलवलं.
तू झोपल्याला
मला म्हणले उठा, हा हा हलवून नाही, तुझा हात दुसरीकडे चालला होता. मग वहिनी मला म्हणली उठा उठा, मी तुमचा ताट केलं जेवणाचा.
तुझ्या आईला जेवणाचं ताट केलं ना.
ताटात पाहिलं दोन लाडू होत, एक करंजी होती, शेपूची भाजी होती, चपाती होती.
शाबास. अरे वा, आवडीचं जेवण
पहिल्या दणक्याला दोन्ही लाडू दाबलं,
खायला खायला होय.
नंतर करंजी हाणली, शेपूची भाजी बाजूला सारली, चपातीवर दणका उठवला.
अयो मोबाईल मध्ये पिक्चर पाहिला तुझ्या
ए खरं खरं का बोलले का तू त्याच्यावर हात उचलतो?
मग शेपूची भाजी काय त्याच्या दाताच्या फटीत कुठंच होती काय?
काय तुला वाईट वाटलं?
मग
अरे त्याचे किती उपकार आहे गावावरती.
अरे गावकऱ्याचे पहिले उपकार त्याला विचार.
बरोबर आहे, पहिल्या गावात उपकार माझ्यावर आहे. मला गावचा सरपंच कुणी केला, तालुक्याचा पुढारी, सोसायटीचा चेअरमन, म्हणजे गावाने माझ्यावर उपकार केले, मी गावाचे उपकार फेडले. आज त्या गावाच्या जमिनी शेत सावकाराकडे घाण होत्या, कुणामुळे सुटल्या, त्या बागाही कुणामुळे झाल्या?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे
नाही योजना, नाही योजना, शाळा कॉलेज, तुमची लग्न, तुम्हाला बायका, त्यांना पोरं.
का म्हणून मारतोस र?
आणि तो काय बोलतो आपल्याकडे लक्ष देता का तुम्ही?
काय म्हणतोय?
ऐकलंच नाही का? आपली लग्न त्याच्यामुळे आपल्याला बायका, त्यांना पोरं.
आपल्या बायकांना पोरं त्याच्यामुळं यालाच म्हणते शुद्ध भाषेत दाना चारून घोडावरून घेणे.
बघ ना काय. नाही नाही, आपल्या बायकांना पोरं त्याच्यामुळं. मग आपण काय 7 रुपये बारा नाही काय?
जाऊ द्या, हा झाला विनोद. आपल्याला Tamasha ठरवायला जायचंय. या तरुण वर्गाचं लक्ष लागलंय गाण्याकडे, यांना घेऊन गाणे ऐकायला जाऊ, पण रस्त्याने व्यवस्थित चला.
मी सांगत चला, आईला आई, बाईला बाई, कुणाला काय बोलायचं नाही.
आई आई, बाईला बाई, आणि तर सोडायचे नाही.
कोण
कोण बोल?
तुझ्या बापाने असं मारलं होतं का? तुझ्या आईचा लायक लहान लेकरू ते आपल्या असू दे, असू दे, असू दे. मारतेच पाहिलं मला, हे बी मारतेच, मला ते बी मारते.
जाऊ दे का नाही, जाऊ दे.
आणि एक काम करतो, काही पळ पळ घरी जातो. हा येतो ना, माझ्या आई सांगतो ना, या 4-5 जणांच्या नाव आहे ना, तुझ्याला सांगतो लवकर तुझं
असं तुझं बी सांगणार आहे, तुझं बी.
तीन लाता घातल्या, तीन लाता.
तुला रवे ते प्रकरण खोरखोरला झाल्या मैं तुझे जीवन खेळून.
तुझ्या आईचा पानचट बोळा. जिंदा नहीं छोड़ूंगे. अरे जिंदा नहीं छोड़ूंगा, मारामारी करूंगा तो मैं पळून जाऊंगा. अरे या आजच्या खिशात ठेवलं सायलेंट करून, ते गुरगुरलं, मला वाटलं धरलं. हॅलो, हा मी रघु. हा काय झालं? काय गणे दारू पिला? कोण म्हणलं? ए गणे, यामध्ये तू दारू पिला. ठीक आहे.
हॅलो, हा हा पितो मी दारू. नको रे, कशाला सांगतो रे, तिकडे झक मार. मला नको शहाणपणा शिकू, लय शाजूक असते.
कोणावर पोट कशाला सांगतो ग?
बाकी बस आहे, पितो दारू. हा पितो मी दारू. हा तू कोण मला सांगणार? दारू पितो, पान खातो, बिड्या ओढतो, सिगरेट ओढतो, जांगी बी ओढतो. गांजा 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 बघितलं, गांजा गांजा नाही.
काय असतं ते सरांच्या छाती बदलली बर आईला तरी म्हणजे कापड लांब कसं काय लागलं. तू कोण मला सांगणार आई खाल्या फार कवच्या तर फोन केला तंगडच मोडीन तो ह्या आईचा फादरा हाणला तो ह्या तर फोन ठेव फोदरीच्या ठेव. घाबरले घाबरले. ए कोण होत रे?
तुझा बाप.
हा माझा हा.